नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय लाड Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ की जर उन्हाळ्यात कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचे करायचे असेल 100% संरक्षण, तर उन्हाळ्यात गावरान कुक्कुटपालनात 100% करायलाच पाहिजे मिठाचा वापर. मग कडक उन्हाळ्यात उन्हापासून गावरान कोंबड्याचं संरक्षण करण्यासाठी मिठाचा वापर केल्याने काय काय फायदे होऊ शकतात? खरंच मिठाचा वापर केल्याने कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचे संरक्षण होऊ शकते का? याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. कुक्कुटपालक बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथे शेअर करा. सबस्क्राईब करायचं आपलं राहिले तर सामान्य कुक्कुटपालक बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, हे आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सर्वांना आपलंच मानणार. जर आपणही मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ ही कडक उन्हाळ्यात कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं जर 100% आपल्याला संरक्षण करायचं असेल तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात मिठाचा वापर 100% करावाच लागणार. मग मिठामध्ये असं काय असतंय की ज्याचा वापर केल्याने कडक उन्हापासून गावरान कोंबड्यांचं 100% संरक्षण होणार, हे तर आजच्या व्हिडिओत बघू. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की बाहेरच्या वातावरणामध्ये जर उष्णता खूप मोठ्या प्रमाणात वाढली तर ही उष्णता आपल्या कोंबडीच्या शरीरात पण वाढणार. कोंबडीपाशी घाम ग्रंथी उपलब्ध नसतात, म्हणून कोंबडी उष्णतेला बाहेर टाकू शकते का, तर अजिबात नाही.
आणि कोंबडी ही उष्णता बाहेर टाकू शकत नाही म्हणून तिथं तर प्रॉब्लेम होतोय. मग काय होतंय की कोंबडीच्या शरीरातील उष्णता वाढत जाते, शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतंय, कोंबडीला उष्माघाताचा त्रास होतो. मर्यादेच्या बाहेर हा त्रास गेला तर कोंबडी स्वतःचा जीव गमावते. मग अशा परिस्थितीमध्ये कोंबडीच्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण मिठाचा वापर करू शकतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघायचं आहे की मिठाचा वापर उन्हाळ्यामध्ये उन्हापासून कोंबड्यांचं संरक्षण होण्यासाठी कधी करावा, कसा करावा, किती करावा आणि खरंच मिठाचा वापर केल्याने कडक उन्हापासून कोंबड्यांचे या ठिकाणी संरक्षण होऊ शकते का? चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात सविस्तर व अचूक माहिती. मी व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व अचूक माहिती आपल्यासमोर प्रस्तुत करणारच आहे, पण आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली. म्हणजे काय, हे गावरान कुक्कुटपालनात आजवर शिकवणारं कुणी नव्हतं, आजवर सांगणारं कुणी नव्हतं, पण इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात सांगणार मी, समजावणार मी, शिकवणार मी आणि माझी टीम आणि आमच्या मार्गदर्शनाखाली उत्पादनापासून विक्रीपर्यंत जर आपण सखोल मार्गदर्शन प्राप्त केलं तर तुम्हाला जगातील कोणती शक्ती या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मग रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कशा पद्धतीनं सुविधा मिळतात लक्षात घ्या. दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग असते, ज्यात पहिल्यांदा लेक्चर होते, मग वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर असतात. आणि इतर दिवशी जे काही प्रश्न तुम्हाला निर्माण होतात त्याचं सोल्युशन दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर देत असतात. त्याचबरोबर आमचा मुख्य उद्देश असतो की गावरान कोंबडी, गावरान कोंबडे पिल्ले यांचा 80% खाद्य खर्च कमी करून देणं ही आमची जबाबदारी. पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून पिल्ले काढून त्यांची ब्रुडिंग, फुडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं ही आमची जबाबदारी. आणि त्याचबरोबर मित्रांनो, गावरान कोंबडी, गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार यायलाच नको म्हणून त्यांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याच्याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडी आणि पिल्ले यांच्यावरती आजार आला तर तात्काळ आजाराला ओळखून औषधोपचार करून आपल्यापाशी असणारी कोंबडी व पिल्ले यांचा मृत्यूदर कमी करणं हा पण आपला एक महत्त्वाचा उद्देश आहे. त्याचबरोबर अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे, ऊन आहे, वारा आहे, थंडी आहे, सर्दी आहे, ह्या काही ज्या गोष्टी येतात या सर्वांपासून, शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून कोंबड्यांचं संरक्षण व्हावं म्हणून आदर्श व मजबूत शेड हवा. आता हा आदर्श व मजबूत शेड कसा तयार करायचा? मजबूत व आदर्श शेड तयार करत असताना कमीत कमी भांडवल, कमीत कमी जागेत ही रचना कशी बसवायची याबद्दल मार्गदर्शन. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांची मार्केटिंग कधी कुठे कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला यथोचित मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होतो पूर्ण.
जर खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262 नंबरवर या आपण कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, आपल्या व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग बस झाले. लखन सर काय करतील, तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 826508846826508846 पाठवून बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल 100% परिपूर्ण. तर बघा मित्रांनो, आता मुख्य आपला जो मुद्दा होता तिकडे येऊयात की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहिती खूप मोठ्या प्रमाणात गरमी वाढते. ही गरमी कोंबडीच्या शरीरात वाढली तर कोंबडीच्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होते. कोंबडी स्वतःच्या शरीराबाहेर घामावाटे ही गरमी टाकू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये मर्यादापेक्षा जास्त गरमी झाली तर आपली गावरान कोंबडी हार्ट अटॅक किंवा हार्ट स्ट्रोकमुळे मरू शकते. आता आपल्याला काय की आपल्या हातात एवढंच आहे की आपण विविध प्रकारचे उपचार करून गावरान कोंबडीच्या शरीरातील तापमान कमी करायला हवं. गावरान कोंबडीच्या शरीरातील जर तापमान कमी करायचं असेल तर मिठाचा वापर क्रमप्राप्त आहे. मिठामध्ये असणारे जे काही त्या ठिकाणी सोडियम क्लोराईड आहे त्याच्यामुळं खूप फायदा होतो. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण मिठाचा वापर करतो तर मिठाचा प्रवेश कोंबडीच्या शरीरामध्ये झाल्यानंतर तिथंच त्या ठिकाणी उष्णता वाढण्याची जी संधी असते ती तुटून जाते. यामुळं गावरान कोंबडीच्या शरीरातील टेम्परेचर वाढत नाही, शिवाय पाण्याचं प्रमाण मेंटेन राहते. याच्यामुळं गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये जरी त्या ठिकाणी उष्णता निर्माण झाली तर एका मर्यादेच्या वर हे मीठ जाऊ देत नाही. त्याचबरोबर पाण्याचं प्रमाणसुद्धा टिकून राहते. त्यामुळं कोंबडीला जो उष्माघात होतो किंवा डिहायड्रेशन होते त्याच्यापासून कोंबडीचं 100% संरक्षण होऊन जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथं आपणास एक लक्षात घ्यावी लागेल, कोणती तर या ठिकाणी आपल्याला मिठाचं प्रमाण किती वापरायचं. तर मीठ काही जण पाण्यातून देतात, पण पाण्यातून मीठ दिल्यानंतर पाणी खारट होते आणि कोंबडीला ते प्यावंसं वाटत नाही. याच्याऐवजी आपण जर उन्हाळ्याचा विचार केला तर उन्हाळ्यात हमखास टरबूज, खरबूज, त्यासोबत आपल्याला टमाटर आणि त्यासोबतच काकडी खूप मुबलक प्रमाणात मिळते आणि स्वस्तात मिळते. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, हे खरेदी करून आणल्यानंतर त्याला कट करायचे. कट केल्यानंतर त्याच्यावरती मिठाचा छिडकावा करायचा आहे किंवा मीठ लावून घ्यायचे आणि कट केलेली मग काकडी म्हणा, टमाटर म्हणा, टरबूज म्हणा, खरबूज म्हणा, हे या कोंबड्यांना खायला घालायचे. याच्यामुळं काय होईल की आता कोंबड्या खूप आवडीनं ते खातील, आपला खाद्य खर्च पण एकीकडे वाचणार आहे कारण हे स्वस्तात मिळते. दुसरीकडे महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की याच्यामुळे पाण्याचं प्रमाणसुद्धा कोंबडीच्या शरीरात वाढते. पण तिसरी महत्त्वाची गोष्ट, कोंबडीच्या शरीरामध्ये मिठाचा प्रवेश होतो. मिठाचा प्रवेश कोंबडीच्या शरीरात होत असल्यामुळे इथं काय फायदा होतो तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या मिठामुळे आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये असणारी उष्णता ही वाढत नाही आणि कोंबडीच्या शरीरामधील पाण्याचं प्रमाण मेंटेन राहते. याच्यामुळे मिठाचा वापर या पद्धतीने करावा.
दुसऱ्या पद्धतीचा विचार केला तर खाद्यामध्ये जर आपण चवीपुरतं मिठाचा शिडकावा केला मीठ पाणी करून तर ते देखील खूप चांगल्या पद्धतीने कोंबड्या खाद्य म्हणून खातील व मिठाचं आपोआप त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश होईल व याच्यामुळे कोंबडीवर येणाऱ्या अडचणीचं सोल्युशन निघून जाईल. खऱ्या अर्थानं तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, जर गावरान कुक्कुटपालनामध्ये कडक उन्हापासून उन्हाळ्यात कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल तर तुम्हाला 15 जूनपर्यंत म्हणजे आजपासून 15 जूनपर्यंत मिठाचा वापर गावरान कुक्कुटपालनात करावाच लागेल. जो कुक्कुटपालक बांधव मिठाचा वापर गावरान कुक्कुटपालनात या उन्हाळ्यात करेल 100% त्याच्या गावरान कोंबड्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. उष्णतेमुळे त्याच्या फार्मवरील गावरान कोंबड्या अजिबात मरणार नाही. मित्रांनो, जो उपाय 0 रुपयात होतो तो उपाय करायला हरकत नाही व मिठाचा वापर करण्याचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की गावरान कुक्कुटपालनात कडक उन्हापासून गावरान कोंबड्याचं संरक्षण करण्यासाठी आता 100% करा मिठाचा या पद्धतीनं वापर. तर मित्रांनो, ही बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. हीच माहिती घेऊन माझ्यासोबत जॉईन झालेला जो कुक्कुटपालक बांधव आहे तो लाखोंचा निव्वळ नफा कमावते. जर खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना या ठिकाणी 8421826262 या नंबरवर. जसा तुम्ही कॉल केला लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी लखन सर आपणास म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकवा. एवढी तुम्ही माहिती पाठवली की मित्रांनो माझा PhonePe Google Pay number Lakhan sir पाठवतील, तो आहे 8265088460 म्हणजे 8265088460. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा होईल 100% पूर्ण. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं करायचं गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एकदा कॉल करा लखन सरा, नंबर 8421826262. तर मित्रांनो, हा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये सांगण्यात आले कडक उन्हापासून गावरान कोंबड्याचं संरक्षण करायचं असेल तर मिठाचा वापर गावरान कुक्कुटपालनात या कडक उन्हाळ्यात 100% करा. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार व कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन दिल्या जाईल. जर आतापर्यंत आपण कुक्कुटपालक बांधवांना सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.